हा शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सोयाबीनच्या बेवड्यो सोयाबीन चांगलं येतं आहे. आणि काही काहीचं म्हणणं आहे जर आपण ऊस मोड्याला राहणं असलं तर त्या जमिनीवर ऊसाचा जारवा त्या जमिनीमध्ये जास्त असतो आहे. आणि तीन वर्षापासून सतत ऊसाचं पीक घेतल्यामुळं जे काही जमिनीमध्ये कुजलेले त्याचे अवशेष आहेत, सेंद्रिय पदार्थ आहेत, तर त्या जमिनीवर सोयाबीनचं पीक चांगलं येतं आहे. आणि काही काही जुन्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आपलं हे ज्वारीचं रान असते का कोरडवाहू, त्याच्यावर सोयाबीन चांगलं येते. पण शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची की ह्या वर्षी आपल्यापाशी तिन्ही बी शेत आहेत. आता तिन्ही बी शेत म्हणजे ज्वारीचं बी आहे, ऊसाचं बी आहे आणि गव्हाचं बी आहे. तर तिन्ही शेतामध्ये मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की सोयाबीन कोणत्या क्षेत्रावर चांगलं येत आहे आणि कोणत्या ह्याच्यावर आपल्याला उत्पन्न जास्त होऊ शकते. तर चला तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी आता पुढच्या कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथं मी जे प्लॉटमध्ये मी उभा राहिलेलो आहे का, ह्या प्लॉटमध्ये हे ज्वारीचं रान आहे. म्हणजे इथं आपण ज्वारीचं पीक घेतलं होतं. गेल्या वर्षी इथं सोयाबीन घेतलं. सोयाबीन घेतल्याच्या नंतर सोयाबीन निघून गेल्याच्यानंतर ज्वारी घेतली आणि ज्वारी निघून गेल्याच्यानंतर पूर्णपणे ही जमीन कोरडवाहू. इथं आपण काय केलेलं आहे, कोणतंच पीक घेतलं नव्हतं, म्हणजे ती जमीन खालीच होती ज्वारी काढल्यानंतर. अक्षरशः ह्या जमीनला आपण पाळी पण घातली नव्हती. कारण कशामुळं की ह्याच्यात तण बी नव्हतं आणि आपल्याला प्रयोग करायचा होता की ह्या जमिनीमध्ये पाळी नाही घातल्या सोयाबीन कसं येते काय येते. आता पूर्णपणे सोयाबीन बघू शकतात, एक नंबर सोयाबीन आलेलं आहे आणि सगळ्याचे सगळं फुलोरा अवस्थेत आहे बघा. ह्याला आपण एक हे बघू शकतात आणि या फुलाच्या पाठीमागं फुल गळून गेलं की लगेच शेंगा बी ह्याला ताबडतोब लागणार आहे. तर आता इथं आपण मेहनत काय केली ते मी तुम्हाला सांगतो. पेरणी केली, पेरणी केल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागं आपण रासण केली, कारण इथं काय म्हणजे चोंदन फिंदन काय नव्हतं. रासण केल्याच्या नंतर तणनाशक मारलं नाही, काय नाही, पाऊस नव्हता, काही नव्हता. एक कोळपणी केली. एक कोळपणी केल्याच्या नंतर आता एक आळीसाठी आपण फवारणी घेतलेली, बस काय नाही. आता ह्याच्यामध्ये आपलं गवत उपटायचं काम सुरू झालेलं आहे. आता भविष्यामध्ये जी पुढची आमुष येणार आहे का, त्या आमुषाला एक आळीची फवारणी घेणार आहे. तर आता ह्या सोयाबीनला एक सव्वा महिना होऊन गेलेला आहे बघा. आता मी काय करतो तुम्हाला जिथं ऊस आहे का तिथं जाऊन तिथलं सोयाबीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बंधूंनो, हे जे प्लॉट तुम्ही बघू शकतात ना, पूर्णपणे दोन एकराचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ऊसाचं पीक घेतलेलं आहे. आता ऊसाचं पीक कसं घेतलेलं आहे की अर्ध्यातून इकडे खाली चार पिकं ऊसाचे घेतलेले आहेत आणि अर्ध्यातून वरी तीन पिकं घेतलेली आहेत. मात्र तिन्ही वर्ष आणि चारही वर्ष आपण कसल्याही प्रकारचं पाचट अजिबात फुकलेलं नाही, काय नाही. जसं आहे तसं पाचट जमिनीमध्ये बारा तेरा तेरा महिन्यामध्ये आपण त्याला जिरू दिलं. जिरून दिल्याच्यानंतर पुन्हा रोटर नांगरटच्या साहाय्यानं आपण त्याचा भुगा केला आणि जमिनीत गाडं गाड्याच्या नंतर आपण हे बघू शकता ही सोयाबीनची पेरणी केलेली. आता सोयाबीनची पेरणी केल्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी ह्याच्यामध्ये आपण काय काय कामं केलेले. सुरुवातीला आपण पाचटामध्ये पेरणी केली. पेरणी करीत असताना ह्याच्यामध्ये काय रासन चालत नव्हती. मग त्यातमध्ये आपण पूर्णपणे आठ नऊ फुटाच्या रेघाटीने पालती लोडी केली. पालती लोडी केल्याच्यानंतर कसल्याही प्रकारचं त तण ह्याच्यामध्ये उगलेलं नव्हतं, कारण तीन वर्ष अगोदर पाचट होतं आणि पाचटामध्ये आपण सतत उपटतण केलेलं होतं. त्यामुळे भविष्यामध्ये ह्याच्यामध्ये बी कमी झालं. बी कमी झाल्याच्यानंतर तण बी खूप कमी उगालं. मग तण उगल्याच्या नंतर पाऊस पडत होता, पाऊस भुरभुर भुरभुर पाऊस पडत होता, दिवसभर पाऊस पडायचा, पण त्याने काय अंग भिजत नव्हतं. तशाच पावसामध्ये आपण ह्याला काय केलं, एक कोळपणी केली. आणि कोळपणी केल्याच्या नंतर एक आता दोन चार दिवसापूर्वी एक आपण आळीची फवारणी घेतलेली. कारण कशासाठी, पूर्ण सोयाबीन आहे का हे बघू शकतात तुम्ही, या फुलवाऱ्या अवस्थेत आहे आणि ताबडतोब त्याला पाठीमागं लगेच शेंगा बी लागणार आहेत. आता ते झाल्याच्या नंतर आता पुढं काय करणार आहे ते बी मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये आता दुसरीकडं ऊसामध्ये काम सुरू आहे बघा, आपलं तण उपटायचं. ते झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक प्रकारे आपण तण उपटून घेणार आहेत. आता समोर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट बघू शकता तर कुठंच तण नाही, पण एखाद्या जागेवर आता इथं तण आहे. ह्या बघा, हे असं तण आपण उपटून घेणार आहेत. आणि कुठं मोठं येलं झालेले आहेत. येलं कोणचे, कडुशेंगण्याचे येलं आहेत. मग भविष्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये ऊस लावायचा आहे. मग त्यातमध्ये काही आपल्याला जास्त तण होऊ नये, अगर जास्त रोटर मारायचा टाईम येऊ नये, नाही तर मग तणनाशक मारायचा टाईम येऊ नये, असं जास्त खर्चात जाऊ नये, अशा हिशोबामध्ये आपण त्याचं नियोजन करणार आहे. तर एक नंबरला आपण शेत कोणचं बघितलं, ज्वारीचं. दोन नंबरला आपण बघितलं हे ऊसाचं. तर ज्वारीच्या शेतापेक्षा हे ऊसातलं सोयाबीन चांगलं आहे बरं का, स्पष्टपणे तुम्ही बघू शकता. तर आणि मला तर समजायच लागलं आहे. आता तीन नंबर आपण गव्हाच्या बेवडीवर जाणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला तिकडं घेऊन जातो. शेतकरी बंधूंनो, हे जे तीन नंबर क्षेत्र ब-, तुम्ही बघू शकायलात ना, हे क्षेत्र आहे बघा गव्हाचं. इथं काय केलं तर आपण गव्हाचं पीक घेतलं होतं. गव्हाचं पीक घेतल्यानंतर तिथं आपण सोयाबीन पेरली. पण ह्या सोयाबीनमध्ये इतकं गवत उगलं म्हणतात की विचारू नका. आता गवत उगण्याच्या पाठीमागचं तुम्हाला कारण सांगतो. इथं काय केलं तर आपण गव्हामध्ये उपटतण केलं होतं. गहू दाट असल्यामुळे त्यात काय खुरपण केलं नाही आणि तणनाशक बी मारलं नाही. मग उपटतण केल्याच्यानंतर बारीक बारीक गवत काय झालं, त्या गव्हामध्येच राहिलं. भविष्यामध्ये पुढे चालून गहू आपण काढून घेतला. गहू काढून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे रान आपलं प्लेन रान झालं, मोकळं. त्या तणाला लागली बघा हवा, हवा लागली की भरभर भरभर इतकं वाढ म्हणतात की विचारू नका. आता तण कोणचं होतं, त्यात एक म्हणजे हागऱ्याचा घोळ होता आणि दुसरी गोष्ट दुधाळी होती.
मग त्याचं बी पडून इतकं उगलं की ते कोळपिताने आम्हाला कोळपायचं कळायना, काय करावं काय करावं. पाऊस तर बारीक चालू होता सोयाबीन पेरल्याच्या नंतर. मग त्याच्यामध्ये काय केलं आपण, तणनाशक घेतलं. तणनाशक घेतल्याच्यानंतर पूर्णपणे ते तण घुमलं. घुमल्याच्या नंतर पुन्हा आपण त्याच्यावर एकावर एक एक आठ ते दहा बारा दिवसाचा फरक ठेवून त्याच्यामध्ये दोन फवारण्या घेतल्या, कोळपण्या घेतल्या. कोळपण्यामध्ये काही निघलं आणि काही समजा मेलं, काही राहिलं, असं काही तसं काही झालं. आणि एक आळीची फवारणी घेतलेली. आता बघू शकता तर हे बघा, हे हे बघा बारीक ह्याच्यामध्ये काय व्हायले, शेंगा लागायल्या पूर्णपणे फुलाऱ्या अवस्थेमधून आता पुढं सरकले. आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो मी, सुरुवातीला आपण कोणतं शेत बघितलं, ज्वारीचं. तिथल्या सोयाबीनपेक्षा दोन नंबरला आपण बघितलं ऊसाचं. ज्वारीच्या शेतातल्यापेक्षा ऊसातल्या शेतातलं सोयाबीन चांगलं आहे. आणि तीन नंबरला गव्हाचं. गव्हातलं जे सोयाबीन आहे का हे त्याच्यापेक्षा बी चांगलं आहे. आता बघू शकतात पूर्णपणे जी वाढ आहे का ह्याची झालेली कंप्लीट माझ्या कमराला, कमराच्या वरी वाढ झालेली. आणि सोयाबीन बी एकच नंबर आहे बरं का. आता तुम्ही म्हणता पेरणी तुम्ही लय फरक असेल, जास्त फरक नाही काय नाही. पूर्ण पेरणी, पाऊस नव्हता काय नव्हता, जेच पेरणी आपण टिपण चालू केली चार दिवसामध्ये पूर्णपणे पेरण्याचं झालेलं आहे. जरी फरक जरी असला तर एक दिवस दोन दिवसाचा फरक आहे, जास्त फरक नाही काय नाही. स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, सोयाबीनच्या पिकाला गव्हाची बेवड चांगली. आता भविष्यामध्ये उतार काय येईन काय नाही त्याचा बी तुम्ही एक कमेंट जर केली नक्की त्याचा बी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतंय काय नाही, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.